देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
सुरेंद्र सिंह चौहान. गावाचा विकास हा केवळ सरकारी योजनांमधून होऊ शकत नाही. त्यासाठी गावातील लोकांची सुप्त शक्ती जागृत व संघटित करणं आवश्यक असतं. मध्य प्रदेशातील नरसिंहपूर जिल्ह्यातील मोहद या गावचे निवासी श्री सुरेंद्र सिंह चौहान यांनी हा विचार प्रत्यक्ष व्यवहारात उतरवून त्या आधारे आपलं गाव आदर्श गाव बनवून दाखवलं. भैयाजी या नावाने सर्वत्र परिचित असलेल्या सुरेंद्रसिंहजी यांचा जन्म 7 ऑगस्ट 1933 या दिवशी मोहद या गावी झाला. 1950 ते 54पर्यंत जबलपूर येथे शिकत असताना ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक बनले. त्यानंतर काशी विद्यापीठातून त्यांनी इंग्रजीमध्ये सुवर्णपदकासह MA उत्तीर्ण केलं. पुढे 8 वर्ष एका महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणूनही त्यांनी काम केलं. परंतु त्यांच्या मनात आपल्या गावाचा विकास करण्याची उर्मी उसळून येत होती. म्हणून नोकरी सोडून ते आपल्या गावी आले आणि तिथेच शेतीवाडी करू लागले. संघाच्या शाखेवर अत्यंत श्रद्धा असल्याने सुरेंद्रसिंहजी यांनी आपल्या गावातील संघशाखेलाच ग्रामविकासाचं केंद्र बनवलं. इंग्रजीवर प्रभुत्व असूनही व्यवहारात ते हिंदी आणि संस्कृत भाषा बोलत असत. त्यांच्या प्रयत्नामुळे गावातील सर्व लोक संस्कृत शिकले आणि संस्कृतमध्येच संभाषण करू लागले.
त्यांचं हस्ताक्षर मोत्याच्या दाण्यासारखं होतं. संघामध्ये त्यांनी प्रथम आपल्या गावातील शाखेचे कार्यवाह, मग जिल्हा कार्यवाह येथून सुरुवात करत महाकोशल प्रांताचे सहकार्यवाह आणि पुढे अखिल भारतीय सहसेवा प्रमुख अशा निरनिराळ्या जबाबदाऱ्या सांभाळल्या. वाणीचा गोडवा आणि हसतमुख चेहरा असलेले सुरेंद्रजी यांची गावामध्ये खूप मोठी पिढीजात शेती होती. आपल्या शेतात काम करणाऱ्या कोणाच्याच जातीचा त्यांनी कधीच विचार केला नाही. शेतात काम करणाऱ्या सर्वांना आपल्याच कुटुंबाचे सदस्य मानून त्यांच्या सुखदुःखात ते सामील होत असत. उच्च नीच भाव आणि अस्पृश्यता यापासून ते शेकडो मैल दूर होते. अनेक वर्षे ते एकमताने निवडून आलेले गावचे सरपंच होते. समाजसेवी अण्णा हजारे यांच्या प्रेरणेने संघाने सुद्धा ग्रामविकासाच्या कामाला गती दिली. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक तरी गाव आदर्श गाव बनावं यासाठी योजना सुरू झाल्या. परंतु सुरेंद्रजी यांनी त्याच्या कितीतरी आधीपासून स्वयंप्रेरणेनेच हे काम आपल्या गावी सुरू केलं होतं. त्यांच्या गावातील मुली राखी पौर्णिमेला झाडांना राखी बांधत असत. त्यामुळे हजारो वृक्ष वाचले. फ्लशची शौचालय झाल्यामुळे गावाबाहेर उघड्यावर शौचाला जाणं बंद झालं. पर्यावरण शुद्धीसाठी घराच्या अंगणात, रस्त्यांच्या दुतर्फा आणि गावाच्या पडीक जमिनीवर अनेक फळझाडं लावली गेली. गावात नवीन बालक जन्माला येताच एक नवीन झाड लावण्याची प्रथा सुरू झाली. प्रत्येक घरामध्ये तुळशी वृंदावन, फुलझाडे आणि गाय, बाहेरच्या भिंतीवर ओम आणि स्वस्तिक चिन्ह, गोबर गॅस संयंत्र आणि निर्धूर चूल, प्रत्येक गल्लीमध्ये कचरा कोंडी, रासायनिक खते आणि कीटकनाशके यांच्यापासून मुक्त केलेली जैविक शेती अशा अनेक यशस्वी प्रयोगांचा लाभ गावाला झाला. गावातील इंच इंच जमीन ओलिताखाली आली. शाळेमध्ये भिंती भिंतीवर बोधवाक्य लिहिली गेली. शिक्षकांच्या नियमित उपस्थितीमुळे विद्यार्थ्यांनासुद्धा शिस्त लागली आणि शैक्षणिक गुणवत्तेचा स्तरसुद्धा उंचावला. घराघरातील वादविवाद तिथल्या तिथेच मिटू लागले. 53 प्रकारचे ग्राम आधारित लघु उद्योग सुरू झाले. या गावामधील धूम्रपान आणि नशापानसुद्धा बंद झालं.
ग्रामविकासाच्या सरकारी योजनेचा अर्थ केवळ आर्थिक विकास इतकाच मर्यादित होतो, परंतु सुरेंद्रजी यांनी याच्याही पुढे जाऊन नैतिकता, संस्कार आणि गाव एक कुटुंब अशा विचारांवर काम केलं. त्यांचं गाव पाहण्यासाठी दूरदूरच्या ठिकाणाहून लोक येऊ लागले. या सगळ्या प्रयोगांचा आणि अनुभवांचा लाभ सर्वांना मिळावा यासाठी त्यांच्याकडे संघामध्ये अखिल भारतीय सहसेवा प्रमुख अशी जबाबदारी देण्यात आली. त्यांनी किरणग्राम, उदयग्राम आणि प्रभातग्राम अशा तीन श्रेणीच्या तीन संकल्पना मांडून ग्रामविकास हा एक सामाजिक अध्ययनाचा विषय बनवला. विख्यात समाजसेवक नानाजी देशमुख यांनी चित्रकूटमध्ये ग्रामोदय विश्वविद्यालयाची स्थापना केली होती. त्यांनी सुरेंद्रजी यांचे यशस्वी प्रयोग आणि ग्रामविकास विषयातील त्यांचं समर्पित योगदान पाहून त्यांना या विद्यापीठाचे उपकुलगुरू बनवलं. सुरेंद्रजी यांनी 4 वर्षापर्यंत ही जबाबदारी सांभाळली. आदर्श ग्राम, स्वावलंबी ग्राम आणि आदर्श हिंदू परिवार यांच्या अनेक नवनवीन प्रयोगांचे सूत्रधार श्री सुरेंद्रसिंह चौहान यांचं 1 फेब्रुवारी 2013 या दिवशी आपलं गाव मोहद येथेच निधन झालं. आदर्श ग्राम ही संकल्पना कृतीत आणून ती यशस्वी करण्यातील सुरेंद्रजी यांचं योगदान नेहमीच आदर्शवत राहील.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.